नमस्कार. उद्या जन्माष्टमी, त्यानिमित्ताने आज एक लेख वाचते आहे, पूर्णावतार. या धरेवर जेव्हा जेव्हा असुरांचा ताप वाढला, जेव्हा जेव्हा पृथ्वीवर असुर व अधर्मी शक्तींनी उत्पात माजवला, धरणीवर अंधकार आला आणि धर्माला ग्लानी आली, तेव्हा तेव्हा भगवंताने मानवी अवतार धारण करून ह्या धरतीला धर्मसंकटातून वाचवले आहे. असाच परमेश्वराचा एक अवतार म्हणजे योगेश्वर श्रीकृष्णाचा. श्रीकृष्ण अष्टमी म्हणजेच जन्माष्टमी. श्रीकृष्णाची जन्मतिथी भगवंताने म्हटलेलेच आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. कंस नामक असुराने सज्जनांचा छळ मांडला होता. त्याच्या पापकृत्यांमुळे धरणीवर सर्वदूर अंधार पसरला होता. त्या अंधारातून पृथ्वीला प्रकाशाकडे नेण्यासाठी भगवंताला मध्यरात्री जन्म घ्यावा लागला. राक्षसांचा ताप हरण्यासाठी भगवंताला भर दुपारी बारा वाजता रामावतार घ्यावा लागला, तर पृथ्वीवरील पापकृत्यांनी वाढलेला अंधकार दूर करण्यासाठी भगवंताला मध्यरात्री बारा वाजता कृष्णावतार घ्यावा लागला. म्हणूनच या वेळांना आपल्याकडे फार फार महत्त्व आहे. मानवी अवताराची जन्मवेळ ठरविण्यामागे भगवंताचे नक्कीच प्रयोजन असले पाहिजे, कारण कोणतेही काम भगवंत विनाकारण करत नाही. वसुदेव आणि देवकी या मातापित्यांच्या पोटी जन्म तर घेतला, पण दुष्ट कंसाचा वध करेपर्यंत हा वासुदेव वाढला मात्र गोकुळात, नंद यशोदेच्या घरी. यशोदेच्या या कान्ह्याने त्याच्या बाललीला पाहण्याचे भाग्य लाभले ते गोकुळवासियांना. कंसाने पाठवलेल्या राक्षसांनी दमन केले आणि गोकुळाचे रक्षण केले. कालिया मर्दन करून यमुना नदीचे पाणी विषमुक्त केले. गोवर्धन पर्वत आपल्या करांगुलीवर उचलून इंद्राचे गर्वहरण केले. आपल्या सवंगड्यांसोबत दूध, दही, लोणी चोरून खाल्ले. आपल्या मंजूळ बासरीने गोपिकांना अक्षरशः वेड लावले. यशोदेच्या हातचा मारही खाल्ला आणि तिलाच विश्वरूप दर्शनही घडवले. या मनमोहनाने आपल्या बाललीलांनी सर्व गोकुळवासियांना मोहून टाकले होते. कृष्ण हा आदर्श मित्र होता. गुराखी मित्रांसमवेत गोधन घेऊन रानात गेला आणि या ग्वाल्याने त्यांच्या समवेत सोबत आणलेल्या शिदोरीचा एकत्र काला करून सर्वांसोबत वाटून खाल्ला. त्यामुळे सर्वांना तो आपल्यातलाच एक वाटला. या अवतारात भगवंताने सामान्य माणूस जसा वागतो तसे वर्तन केले. आपल्या प्रत्येक कृतीत त्याने सर्वसामान्य लोकांना सामील करून घेतले. खरे तर हा परमेश्वर पण वागला अगदी सामान्य मनुष्याप्रमाणे. आईच्या हातचा मार खाल्ला, पित्याने केलेली शिक्षा भोगली, गोप गोपिकांना सतावले, यशोदेजवळ सगळ्यांच्या कागाळ्या ऐकल्या आणि त्याबद्दलची शिक्षाही भोगली. पुढे कंसवध केला आणि मथुरेला मुक्त केले.
रुक्मिणीचे हरण केले आणि तिच्याशी विवाह केला. नरकासुराचे वध करून त्याच्या बंदिवासात असणाऱ्या स्त्रियांची मुक्तता केली. एका राक्षसाच्या बंदिवासात असणाऱ्या स्त्रियांना समाज मान्यता मिळावी म्हणून त्यांच्याशी विवाह केला आणि समाजात त्यांना मानाचे स्थान मिळवून दिले. द्वारका नगरीत आपल्या यादव कुलाचे राज्य स्थापन केले. द्रौपदीचे वस्त्रहरण होताना तिले अ तिला अमर्याद वस्त्रे पुरवून तिची लाज राखली. महाभारत युद्ध हे अटळ आहे हे ठाऊक असूनही ते टाळण्याचे त्याने सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यात होणारी अपरिमित प्राणहानी टाळण्यासाठी शिष्टाई केली. त्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. परंतु हे युद्ध होणारच होते, कारण त्याशिवाय कौरव कुलाचा नाश होऊन धर्मराज्य स्थापन होणे अशक्य होते. या धर्मयुद्धात त्याने त्याचा प्रिय शिष्य अर्जुन याच्या रथाचे सारथ्य केले. रणभूमीवर आपल्यासमोर आपलेच सुहृद उभे ठाकलेले पाहून अर्जुन हतबल झाला आणि त्याने शस्त्र खाली ठेवले. त्याची युद्ध करण्याची मानसिकताच लोप पावली आणि तिथे जन्म झाला एका भव्य दिव्य धर्मग्रंथाचा, श्रीमद भगवद्गीतेचा. हा ग्रंथ म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षेत्रावर भाष्य करणारा महान ग्रंथ आहे. आपल्याला जीवनात कुठलाही प्रश्न निर्माण हो, त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्याला या ग्रंथात मिळते. अठरा अध्यायांचा हा ग्रंथ म्हणजे आम्हा भारतीयांचा अद्वितीय ठेवा आहे. धर्मयुद्ध संपले, पांडवांचे धर्मराज्य स्थापन झाले. कृष्ण आपल्या द्वारकेला परत गेला, परंतु तिथे माजलेली यादवी बघून खिन्न झाला आणि आपल्या अवतार समाप्तीची घटिका सम समीप आल्याची त्याला कल्पना आली. त्याने शांतपणे वनात तपश्चर्या करण्याचा निश्चय केला. तिथेच एका व्याधाचा बाण लागून त्याने देहत्याग केला आणि अवतार समाप्ती केली. असा हा पूर्ण पुरुष परमात्मा. म्हणूनच या अवताराला पूर्णावतार म्हणतात, कारण हा अवतार म्हणजे भगवंताचा सामान्य माणसापासून सुरू होऊन जीवनातील अत्युच्च शिखर घाटे गाठेपर्यंतचा हा प्रवास आहे. त्यात तो कोणाचा मित्र आहे तर कोणाचा सखा आहे, कुणाचा प्रियकर आहे तर कुणाचा स्वामी आहे, कुणाचा शिष्य आहे तर कुणाचा गुरु आहे, कुणाचा मुलगा आहे तर तो कधी एक महान तत्ववेत्ता आहे, तो असुरांचा संहारक तर कधी सज्जनांचा त्राता आहे, तर कधी यशस्वी माघार घेण्यासाठी रणभूमीवरून पळून जाणारा रणछोडदासही आहे. म्हणूनच तो एक पूर्णावतार आहे. अशा या पूर्णावताराची जन्माष्टमी आपण त्याला मनोभावे वंदन करूया आणि आपल्याला सर्व वाईट व्यसनांपासून दूर ठेवून सदैव सदाचाराच्या मार्गावर चालण्याचा आशीर्वाद मागूया. त्याने जसे अर्जुनाला त्याच्या धर्मयुद्धात सारथ्य करून त्याचे ध्येय गाठण्यात सहाय्य केले, तसेच त्याने आपल्या प्रत्येकाला आपापल्या जीवनयुद्धात सहाय्य करावे अशी मनपूर्वक प्रार्थना करूया. आपल्यासारख्या प्रत्येक अर्जुनाला त्याचा कृष्ण मिळावा आणि आपल्या जीवनाचे सारथ सार्थक व्हावे हेच त्या जगदीश्वराकडे मागणे मागूया. जय योगेश्वर.